नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या यूट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं स्वागत आहे. आज एका नाही आपण एका नाही एकदम मागच्या व्हिडिओमध्ये का नाही मी वांग्याची भाजी हा पदार्थ केलाच होता, पण ती वांग कसं बनवलं होतं की आपण भाकरी चुरून मुरून खान खाता यावी असं आपण वांग्याची भाजी टाकलेली. तर आपण आज आहे ना का नाही भरलं वांग म्हणजे मसाले वांग करणार आहे. तर मसाले वांग करण्यासाठी काय काय साहित्य लागतंय का नाही ते आपण पाहून घेऊया. ही ना मी हिरवी काट्याची वांगी घेतलेली, एक ते आठ ते नऊ वांगी घेतलेली इथं आपल्याला मसाले वांग बनवण्यासाठी. त्यासाठी लागणार साहित्य आहे बघा, मी का नाही कोथिंबीर घेतलेली, लसूण, खोबरं, हळद आणि धना पावडर घेतलेले, शेंगदाणे, लाल मिरची पावडर, घरचा कांदा लसूण मसाला, चवीनुसार मीठ आणि एक तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक टोमॅटो, एक कांदा आणि आपल्याला तेल सुद्धा लागणार आहे. तर सगळ्यात अगोदर आपण काय करायचंय, ही वांगी चिरून आहे का नाही आपल्याला पाण्यात टाकायचे. तर आता ही वांगीत ना आपल्याला असा ह्याचा ना पूर्ण देठ काढायचा नाही, ही आपल्याला फक्त एवढा छोटासा देठ काढायचा आहे आणि आपल्याला ही मध्ये ना अशी वांगी चिरून घ्यायची. तर आता वांगी चिरताना आपल्याला ह्याचं ना सहा भाग करायचे, तर म्हणजे जे मसाला असतो का नाही त्या वांग्यामध्ये जाऊन जातो. आता सगळ्या वांग्याचा आपल्याला असं काप करून घ्यायचे. तर जास्त काप का करायचं की जर एखादं किडकं वांग जर असेल तर आपल्याला ते असं बघता पण येतं आणि मसाला पूर्ण आतमध्ये जातो. मी ह्याच पद्धतीने चिरून घेते. ह्यात आपली सगळी वांगी चिरून झालेली इथं असं एखादं असं किडकं जर निघालं तर आपल्याला हे असं जास्त काप करावे लागतात. आता आपल्याला हा कांदा आणि एक टोमॅटो घेतलेले हे सुद्धा आपल्याला चिरायचे. ह्या पद्धतीने आपल्याला हे कांदा आणि टोमॅटो चिरून घ्यायचे, बारीक चिरायचे आपल्याला, जसं आपण बाकीच्या भाज्यांना वापरतो का नाही त्या पद्धतीने ह्या पद्धतीने आपल्याला हा कांदा चिरून घ्यायचा आहे. आता आपला कांदा, टोमॅटो आणि वांगी चिरून झालेली इथं. आता आपण एका नाही सगळा मसाला वाटून घ्यायचा आहे आधी. आता हे वाटण वाटायचंय आपल्याला. आता ही जे अख्खं खोबरं घेतलेलं आहे ना, मी एक एक तुकडा घेतलेला आहे, त्याचा असं आपल्याला बारीक काप करायचे, कारण ना वरुट्या पाट्यावर जर कुटायचं म्हणलं का नाही की मग ही वरुट्या खाल्ली ना निसटते, म्हणून ही असं बारीक करून घेते. आता आपल्याला ही लसूण ही आणि सगळं हे ना आपल्याला वाटण पहिलं वाटून घ्यायचंय. आपल्याला ना हे जे शेंगदाणे घेतलेले आहेत ना, हे कच्चच आपल्याला शेंगदाणे घ्यायचे, तर हे सुद्धा आपल्याला ह्याच्यातच ठेचायचे. तर लसूण आणि ह्या तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत का नाही, ह्या सुद्धा मी अशा मोडून टाकणार आहे ह्याच्यात. आणि थोडीशी कोथिंबीर आपल्याला थोडीशी वरून लागणार आहे. आता ही पाणी घालत घालत आपल्याला हे वाटण वाटायचे. सगळ्यात अगोदर असं खोबरं टेचून घ्यायचं. आता हे आपल्याला सगळं वाटण वाटून झालेलं आहे, तर ते आता आपण ताटात काढून घ्यायचे. आता आपलं वाटण वाटून झालेलं आहे. आता आपण चूल पेटवून घेऊया. चूल पेटवून आपल्याला कढई तापायला ठेवायची. आता आपली चूल पेटवून झालेली, आता आपण कढई आहे ना तापायला ठेवायची. आता कढई तापस तोपर्यंत आहे ना आपल्याला हे जी वांगी आपण पाण्यामध्ये टाकली होती का नाही, ही आपल्याला ना चांगली स्वच्छ अशी कापडाने पुसून घ्यायची. त्यातलं ना पाणी आपल्याला पूर्ण असं नितळून घ्यायचंय, कारण का नाही तेलात आपल्याला ही ना वांगी भाजायची असते, तर त्याच्यामुळे पाणी जर राहिलं तर मग ती तेलातलं पाणी का नाही तडतड असं उडतं, म्हणून आपल्याला ही सगळी वांगी अशी. आता वांगी आपली कोरडी करून झालेली, कढई सुद्धा चांगली तापलेली. आता ह्याच्यामध्ये आपल्याला तेल घालायचंय. तेल आपल्याला थोडंसंच घालायचंय अगोदर. तेल चांगलं गरम झालं का नाही की आपल्याला ह्याच्यामध्ये आता तेल सुद्धा चांगलं गरम झालेलं आहे. आता ह्याच्यातनं आपल्याला ही वांगी अशी तळून घ्यायच्यात. वांगी अगोदर तेलात तळली का नाही की म्हणजे ह्याचं जे वांग्याचं कातड असतं ना हे लूज होतं आणि नंतर मसाल्यात आहे ना हे आपलं वांग चांगलं लवकर शिजलं जातं. आता ह्या वांग्याचा रंग बदलस तोपर्यंत आपल्याला ही भाजून घ्यायच्यात वांगी तेलात. बघा आपली वांगी चांगली भाजली गेलेली इथं मस्त असा कलर ह्याचा बदललाय. आता ही वांगी आपण ह्या ताटात काढून घेऊया. वांगी आपण तळलेली, ह्याच्यात तेल आहे शिल्लक म्हणून आपण अजून थोडंसं तेल ओतणार आहे. एक पळी दीड पळीचा सुमार आपल्याला तेल घालायचंय. आता ह्याच्यामध्ये आपल्याला कांदा चांगला लाल भाजून घ्यायचा आहे. कांदा सुद्धा आपल्याला लाल कलर येईपर्यंत भाजायचा आहे. कांदा आपला चांगला बघा रंग बदललाय कांद्याचा, लाल असा भाजला गेलेला आहे. आता ह्याच्यातच आपल्याला हे टोमॅटो सुद्धा चांगले शिजवून घ्यायचे. ह्याला आपण थोडंसं मीठ टाकणार आहे, म्हणजे पटकन टोमॅटो शिजलं जातं.
बघा आपले छान असं का नाही टोमॅटो सुद्धा मऊ शिजलेले. आता ह्याच्यामध्ये का नाही आपण एक एक चमचा का नाही, आता मी ही दोन चमचे दोन अडीच चमचे ना घरचा कांदा लसूण मसाला घेतलेला. आता हा जरा वेळेस तिखट आहे म्हणून मी ह्याच्यामध्ये का नाही दीड चमचाच टाकते, कारण आपण वाटण वाटताना का नाही हिरवी मिरची घातलेली. एक चमचा लाल मिरची पावडर टाकते आणि आपल्याला धना पावडर सुद्धा टाकायची. एक चमचा हळद घालायची आपल्याला. आणि हे सगळं मिश्रण एकजीव शिजवून घ्यायचंय आपल्याला. मस्त असं ना तेल सुटस तोपर्यंत परतायचंय, ही एकजीव होस तोपर्यंत. आता ह्याच्यामध्ये आपण जे वाटण वाटलेलं होतं ना ह्याच्यामध्ये हे आपल्याला मस्त असं शिजवायचंय. सगळा एकजीव होस तोपर्यंत आपल्याला हे हलवून घ्यायचंय. मस्त असं आपण सगळ्या मसाल्याचा एकजीव केलेला आहे. आता ह्याच्यामध्ये का नाही आपण मसाला शिजण्यासाठी का नाही पाणी वतायचंय. चांगलं तेल सुटस तोपर्यंत आपल्याला का नाही ह्या मसाला शिजवून घ्यायचाय. एकदम पाणी वतायचं नाही आपल्याला, लागल असं पाणी वतायचंय. मस्त असा मसाला बघा शिजलेला आहे, छान वास सुद्धा सुटलेला आहे. अजून थोडंसं पाणी घालते ह्याच्यामध्ये मी. आता हे लावाय ना तेल सुटस तोपर्यंत आहे ना हा आपला मसाला शिजवायचा आहे. मस्त आपला मसाला शिजलेला आहे, बघू शकता तुम्ही. मस्त असं तेल सुद्धा सुटलेलं आहे. बघा मसाला सुद्धा किती छान असा घट्ट झालेला आहे. आता हा शिजलेल्या मसाल्यामध्ये का नाही आपण आता ही वांगी ठेवायचं. तर आता याच्यावरती आपण आहे ना थोडा थोडा मसाला टाकायचा आहे, म्हणजे पूर्ण का नाही त्या वांग्यामध्ये मसाला जातो.
आता का नाही ह्याच्यावरती मी मसाला सोडलेला आहे वांग्यावरती आणि आपण ना थोडंसं मीठ टाकायचंय चवीपुरतं, कारण आपण ना कांदा टोमॅटो शिजवताना सुद्धा मीठ टाकलं होतं. आणि ह्याला आपण आहे ना दहा मिनिटं ना नुसतं झाकण ठेवायचंय, कारण भाजलेली वांगी आहेत ना लगेच शिजली जाते. तर जास्त जाळ सुद्धा आपल्याला लावायचा नाही, एकदम मंद जाळावरती का नाही हे शिजवून घ्यायचंय एक दहा मिनिट. चला दहा मिनिटं झालेली इथं आपली का नाही भाजी तयार झाली का बघूया. मस्त असं का नाही तरी बिरी कशी सुटली बघा तुम्ही, एकदम छान असं तेल सुद्धा सुटलेलं आहे. वांग सुद्धा हा का आपलं शिजलेलं आहे, अगदी मऊसूद शिजलेलं आहे का नाही बघा. ह्या पद्धतीने आपलं मसाले वांग तयार झालेले आहे, बघू शकता तुम्ही. मस्त असं आपलं वांग का नाही वास सुद्धा बघा छान सुटलेला आहे. हा बघा एकदम मऊ शिजलेलं आहे असं. आता ह्याच्यावरती ना मी कोथिंबीर टाकते जरा, सगळीकडे हे मिक्स करून घेते. आता हे एका डिश मध्ये काढते मी. तुम्ही नाही मसाले वांगणा चपाती बरोबर भाकरी बरोबर सुद्धा खाऊ शकता. मुलांना डब्याला किंवा रानामध्ये सुद्धा नेहला का नाही एकदम छान असं हे मसाले वांग, किंवा ह्याच्यासोबत आहे ना पातळ भाजी असेल आणि त्या भाजीसोबत आहे ना ही तोंडी लावायला सुद्धा मसाले वांग ना छान असं लागतं. मस्त असं बघा आपलं मसाले वांग एकदम छान झालाय. वास तर इतका सुंदर सुटलाय का नाही की असं वाटतंय का नाही आखी वाटी केलेलीच खाऊन टाकावी, इतका मस्त वास सुटलेला आहे. आणि छान असं आपलं मसाले वांग तयार झालेलं आहे. पोरं सुद्धा बघा आवडीने खात्यात. रानामध्ये डब्यामध्ये नेहला सुद्धा एकदम मस्त असं हे वांग छान असं लागतं. तर चल चला मंडळी, जर आमच्या आजची वांग्याची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आमच्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि जर आमचा व्हिडिओ आजचा कसा काय वाटला का नाही हे कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. चला भेट भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.